चिखली रोडवरील buldhana वन विभागाच्या राणीबागेतील तीन चंदनाच्या झाडांची अज्ञातांनी कत्तल केल्याची घटना काल संध्याकाळच्या सुमारास उघडकीस आली असल्याने वन कर्मचाऱ्यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. उपवनसंरक्षक अधिकाऱ्यांचे कार्यालय व निवासस्थानाच्या परिसरातील राणी बगीचामध्ये बिनधास्तपणे अज्ञातांनी चंदनाच्या झाडांची कत्तल करून चोरी केल्यामुळे वन विभागावर नामुष्की ओढवली आहे. राणी बगीचामध्ये चंदनाच्या झाडांची कत्तल झाल्याची बाब समाजसेवक गणेश सोनुने यांनी उजेडात आणली. सोनुने यांनी राणी बगीचामध्ये झाडांची कत्तल होत असल्याची माहिती मिळाली असता त्यांनी राणी बगीचामध्ये जाऊन पाहिले असता यावेळी वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या आदेशाने राणी बगीचामधील परवानगीने अडथळा निर्माण करणारी झाडे तोडण्यात येत होते. मात्र यावेळी सोनुनेंच्या तीन चंदनाच्या झाडांची कत्तल केल्याचे निदर्शनास आले. याबाबत वनविभाग अनभिज्ञ होते. यावेळी गुन्हा दाखल करून चोरट्यांना अटक करण्याची व दोषींवर अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे.
मी गणेश सोनवणे. मला अ, माहिती अशी पडले की फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये राणी बगीचा असून या राणी बगीच्यामध्ये वृक्षतोड चालू आहे. मी या ठिकाणी शोध घेण्यास आलो तर या ठिकाणी इतर झाडे सुद्धा वृक्षतोड चालू आहे, परंतु शोध घेत असताना या ठिकाणी चंदन सुद्धा या ठिकाणी तोडण्यात आलेले आहे. अ, फॉरेस्ट डिपार्टमेंटचा हा एरिया असताना या ठिकाणी उपवन संरक्षक, डीएफओ असे क्लास वन अधिकारी असतानाही सुद्धा या ठिकाणी जर तोड होत असेल तर या प्रकरणाची तात्काळ चौकशी केली पाहिजे व संबंधितावर गुन्हे दाखल करून या ठिकाणी निलंबन सुद्धा अधिकाऱ्याचं झालं पाहिजे व ज्यांनी ही वृक्षतोड केली असेल त्याच्यावर सुद्धा गुन्हे या ठिकाणी दाखल झाले पाहिजे, अशी मी फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे मागणी केलेली आहे.